शिवराय मित्रांनो, आज अ, वडकी येथे जबरदस्त असं हिंदकेसरीचं मैदान झालं. या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये अ, सासवडकरांचा बादल जबरदस्त असा अ, गटाला आणि सेमीला पळाला. तर अ, मित्रांनो, आपल्यासोबत स्वतः अ, बादल बैलाचे मालक आहेत. तर अ, काय सांगाल, गाडी गटाला कशी पडली?
गटाला चांगली पडली, सेमीला त्याच्यापेक्षा पण चांगली पडली.
बैलाचा पायराचं नियोजन कोणी केलं?
हे हे विकास पैलवान, हे आमचे मोठे बंधू, दोघांनी केलं. हे बाकी बाकीचे सगळे पोरं.
मैदानाबद्दल काय सांगताल?
मैदान चांगलं आहे, पल्ला आहे, पळायला फाट्या बिट्या चांगल्या आहेत, रान एक नंबर आहे पल्ल्याचे.
हम्म. हा. बैलाचं वैशिष्ट्य काय सांगताल? म्हणजे अं, एखाद्या मोठ्या मैदानात मोठ्या मैदानात ज्यावेळेस बैल पळतो त्यावेळेस अं, आपल्या गटामध्ये एक अं, अटीतटीच्या गाड्या असतात, म्हणजे एक अं, सगळ्या टॉपच्या गाड्या असतात.
ना हा
त्या टॉपच्या गाड्या लागल्यानंतर बैल आपल्या मालकाचं नाव राखण्यासाठी कशा पद्धतीने पळतो?
नाही, आम्हाला काही वाटतच नाही. बादल आता काय होते बाई, आपण वर्षापास मध्येच पळतोय आणि बादलचा काय विषय, गट गटापेक्षा सेमी जास्त काढतो, त्यामुळे मोठ्या लागून येतं काय, आपण पण आपला पण बैल मोठाच आहे ना.
बरोबर आहे.
हं, त्यामुळे काय वाटत नाही.
हा, बरोबर आहे. आता पुसेगावचं नियोजन कसं असणार आहे?
पुसेगावचं अजून तरी नाही बघ, आता अजून नाही काय चालले.
काय सांगाल, बैलाचं वैशिष्ट्य काय सांगाल?
बैलाचं वैशिष्ट्य, बैल आहे ना, आम्ही पंधरा दिवसांनी दहा दिवसांनी काढतो आणि बैल मोठ्या मोठ्या मैदानाला नाराजच करीत नाही आम्हाला.
बरोबर. हा,
मोठ्या मैदानाला राहतो मी राहतोच, जेवढं मोठं मैदान तेवढ्या मैदानात राहिलाच बैल.
बरोबर. पायऱ्याच्या नियोजनाबद्दल कसं सांगताल? म्हणजे आपण आजकाल बघतो की
पैऱ्याचं मी सगळे मिळूनच करतात पैरे, दोघं तिघं मिळून एका मेरीला विचारून करतात.
बरोबर आहे. अं, पायऱ्याबद्दल म्हणजे काय सांगताल की आता आपण बघतो अं, ज्या एक सामान्य बैलगाडा मालक असतो त्याला जास्त करून पैरे भेटत नाहीत, पण ज्यावेळेस आपण मोठे बैल बघतो, नामांकित बैल बघतो, तो कधीतरी गटाला किंवा सेमीला मार खातो.
नाही नाही तसं नाही. आता कसं आहे, या क्षेत्रात उगाव त्यालाच नमस्कार आहे, मावळ त्याला कोण नाही करीत.
बरोबर आहे.
ज्याचा बैल पळतो त्यालाच पैर.
पण अं, तुमच्याबद्दल असं कधी घडलंय का की बाबा आपल्या बैलांनी गटाला किंवा सेमीला मार खाल्लाय आणि अं, कुठल्या तरी एखाद्या मोठ्या मैदानात त्याचा आपल्याला पायरा करायचा आहे, तर त्या पायऱ्यात कधी असं तुम्हाला अडचण आली का?
हा, येते येते अडचण भरपूर येते. एकदा जरी मार खाल्ला ना
येते ना
अडचण बारकी असो नाही तर मोठे असो, मार
तरी लगेच लगेच अडचण येते.
अडचण येते.
खाल्ल्यावरती सगळ्यांनाच अडचण येते.
बैलांनी मार खाल्ला की लगेच अडचण येते,
बरोबर आहे. म्हणजे अं, एक
लगेच पैरेकरी सांगतात पुढलं मैदान बघू, हे मैदान बघू. <laughs>
गाडा मालक म्हणून काय आव्हान कराल?
नाही, ज्यांचा बैल आहे ना आता चांगला म्हणजे पळतोय त्याच त्याच मैदानात आणला पाहिजे त्यांनी. मग काय खर्च करण्यात हे नाही, भरपूर खर्च होता.
बरोबर. हम्म.
आता एका मैदानात पंधरा एक पंधरा वीस हजार रुपये खर्च होतो सहज, पोरं भरपूर असते.
बरोबर आहे. बरोबर
म्हणजे ज्या स्टेपचा बैल आहे त्या स्टेपच्याच मैदानात पळलं पाहिजे प्रत्येकाने, मी गाडा मालकांनी.
बरोबर आहे. आणि एक सामान्य गाडा मालक त्यांचं असं म्हणणं असतं की आपला बैल कायम गुलालात राहायला पाहिजे, परंतु पायऱ्याला खूप प्रॉब्लेम येतात. अशा गाडी मालकांसाठी काय सांगाल?
नाही, आता ज्याचा पळतो त्याला पायरा होतोच, काय होतं.
बरोबर.
<laughs> हा,
हा, बरोबर आहे. तर अं, मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या वडकी गावचे हिंदकेसरीचं मैदान चालू आहे आणि सेमी पास झालेला आहे आणि फायनलसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. चला.